पोऱ्यामध्ये एक दिवस कामाला जाते, चार चार दिवस सुट्ट्या करते. हसतो तो पण. व्हिडिओला कॉमेंट आले कालच्या का चिन्मय ते याआधी मच्छी वगैरे खात नव्हता, मग आता कसा खातो? आम्ही बोलताय सुरुवातीपासून व्हिडिओ बघितलेत, सांग आता का खातो तू?
भाजी आहे, कुठे मच्छी आहे?
भाजी आहे?
ठीक आहे, भाजी आहे बघ.
कंची भाजी आहे बरं? हो का? लिव्हर पिठाची भाजी बनवली का?
चिकन भाजी आहे, चिकन.
चिकन. मम्मी आता स्वतःचे ब्लाऊज शिवेल, कसं वाटते म्हणून तुला? मम्मी काहीतरी नवीन गोष्ट शिकते आता, कसं वाटतंय? बरं वाटते का?
10 दिवस काय सोडलेली.
बघ ना आता 10 दिवस करताव का आयुष्यभर करताव?
जा, ती मशीनला धूळ लागली, ती मशीन साफ करता.
बघशील ना. मग ती मशीन तुम्हाला सकाळपासून काढायला लागली, तुम्ही कोणी काढी नाही काढून. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 8 जानेवारी आणि आज वार आहे गुरुवार. तर छान अशी मी आपल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर चला तर तुम्हीसुद्धा ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आजच्या दिवसभरामध्ये काय काय होतं आहे ते सगळं आपण बघूयात. ओके, चला. तर आता झाडलोट करून झाले ना, मशीनला एकीकडे कपडे लावलेलं होतं, तर ते कपडं पण झालं तर ते लगेच बरं वाळत घालून घेताव ना. आज चिन्मयला खावायची होती नूडल्स नाश्त्याला, तर ती पण बनवायची आहे. तर चला आता पटपट सगळी कामावर. हे बघा, इथे नूडल्स शिजवून ठेवले आणि मस्त ताटामध्ये पसरवले, थोडंसं तेल एक करून लावून तिला, आणि इथे कोबी चिरून घेतले. त्याच्यानंतर मस्त तिखट मिरच्या, म्हणजे जितके नूडल्स करायचे त्या हिशोबात मिरच्या घेतल्यात मी. नाही तर अद्रक घेतलं आहे कट करून, अद्रक नाही लसूण घेतलं आहे कट करून. ओके, लसूण मिरचीच्या फोडणीवर टाकले आता कोबी. कोबी मस्त शिजून घेते आता. तर आता इथं मोबाईल पकडायला कोणी नव्हतं म्हणून बनवल्याच्या नंतर डायरेक्ट तुम्हाला दाखवली. तर आता याच्यामध्ये सोया सॉस टाकले, चिल्ली सॉस टाकले, थोडासा अजिनोमोटो टाकले, चवीनुसार मीठ टाकले आणि शेजवान चटणी टाकले ना मस्त मिक्स करून घेतले याच्यामध्ये. ना उलपत असतं, उलपत पण थोडीशी टाकली असते पण नव्हती. या आता मस्त नूडल्स खायला.
2000 years later.
तर मंडळी, दुपारच्या नंतर आता डायरेक्ट मी आपल्या ब्लॉगला संध्याकाळी सुरुवात केले. मस्त संध्याकाळचा चहा बनवत ठेवले आता इथे. चिन्मय यायचं पण वेळ झाले. व्हिडिओला कॉमेंट आले कालच्या का चिन्मय ते याआधी मच्छी वगैरे खात नव्हता, मग आता कसा खातो? आम्ही बोलताय सुरुवातीपासून व्हिडिओ बघितलेत, सांग आता का खातो तू?
भाजी आहे, कुठे मच्छी आहे?
भाजी आहे?
ठीक आहे, भाजी आहे बघ.
कंची भाजी आहे बरं? हो का? लिव्हर पिठाची भाजी बनवली का?
चिकन भाजी आहे, चिकन.
चिकन.
का खायला लागला त्याचा उत्तर दे. चिकन भाजी नको सांगू.
भाजी आहे. कुठं खातो? भाजी आहे ना ती.
हा ग, 420 तू कंच्या पोरीने सगळा तर म्हणून सोडला तर 2-2.5 वर्षे.
भाजी आहे ती. भाजी आहे ती.
ब्राह्मणाच्या जवळ जाऊन विधी केली ग. हा, लवकर बायको भेटावी म्हणून तर नाही.
भाजी आहे ती.
हा ग, भाजी आहे ती. माग जसं काही याला जेवायला देल ना.
तिथं बस, तिथं बस.
काय रे, तुझा शिर्डीचा प्रवास कसा झाला?
ये. तिथं बस, ये आगऱ्या.
मस्त झाला. हे पोऱ्या रात्री 1:30 वाजता आले घरी. हा ना, आता अभ्यास जोरान चालू आहे.
हा.
पोऱ्यामध्ये एक दिवस कामाला जाते, चार चार दिवस सुट्ट्या करते. हसतो तो पण. भाऊचं कसं आहे चिन्मय आपल्या? हा, एक दिवस कामाला जातो आणि चार चार दिवस सुट्ट्या मारतोय हो. याला शेट तरी कसं कामावर होईल नाही सोनू? सोनूल्या. चला मंडळी, आत्ता मी आली आहे घरी. चिऊ, किती वाजले?
7:18.
7 वाजून 18 मिनटं. आज जरा जास्त टाईम क्लास होता, कारण का ब्लाऊज आज मी शिवला चिन्मय. तुला उद्या दाखवेन, आणू ना का एक ब्लाऊज शिवला आज मी. मम्मी आता स्वतःचे ब्लाऊज शिवेल. कसं वाटते म्हणून तुला? मम्मी काहीतरी नवीन गोष्ट शिकते आता. कसं वाटतंय? बरं वाटते का? <laughs>
10 दिवस कार्यक्रम सोडलेली.
बघ ना, आता 10 दिवस करताव का आयुष्यभर करताव?
जा, ती मशीनला धूळ लागले, ती मशीन साफ करता राहील.
बघशील मग ती मशीन तुम्हाला सकाळपासून काढायला सांगितलं, तुम्ही कोणी काढी नाही, काढून खाली द्या ती, तेव्हा शिवीन सगळं ब्लाऊज.
काय दमला वाटते तू?
दिसेल का?
बस इथं, बस खाली, बस इथं बस.
कुठे गेला? दिसत पण नाही काही.
बस का ती हागऱ्या अंग धुतला वाटतं तुझ्या.
औषध औषध कुठे आहे?
आंघोळ कुठं? दाखवून बस, दाखवून बस.
आम्ही सफा एवढा भरून नको दे.
घे, बदल तू, घे लवकर बदल.
अरे थांब, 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 आय, पकडून घे. आमच्या लकीचं औषध पाजायचं जुगाड. वा वा.
आता पिली ना. दुका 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 दुका.
उलटी नाही करायची आता, तो 5 मिनिटं घेईल बघतो.
चल, तुला पाहिजे का औषध?
अरे या, आता चहा पिवायला. हे म्हणू घे, चल चहा आणले बघ. मी नाही काही खावायला घेतल्यावर लक्की उठणार नाही असं होईल ग. काय लक्कू झोपला होता पोऱ्या, लगे उठला पिशा बघूनच. मम्मी काहीतरी खात असा. आता घेतले मस्त ब्लाऊजचा माप काढायला. प्रॅक्टिस चालू आहे सध्या, कारण का ताईने सांगितले प्रॅक्टिस करा तुम्ही, <laughs> तेव्हा तुमचा ब्लाऊज रेडी होईल शिवून. तर आता हा माप काढले मी. हा पाठीचा भाग आहे, पाठीच्या भागाचा माप काढून झालं आहे. आता पुढचा माप काढते. ओके ओके.
इकडे बघा, यांनी दोघांनी पार्सल आणून खाल्ला. मोनिश सांगतो मी 2-3 दिवस झालो व्हेजच खातोय बोलते शिर्डीमध्ये, आज तरी खाऊ दे बोलते मला. चला आता पोरांचे जेवण आवरले. तर मंडळी या आता जेवायला मस्त खिचडी भात बनवले गरम गरम, त्याच्यासोबत मिरच्या तळल्या आणि पापड. ओके, या जेवायला आता अहोंचं जेवण.
आवसच तुला बद्दल तुम्ही.
हा.
आवसच बघ.
बस झालं मला. सकाळी नूडल्स बनवलेले ना, तर मग तीच दुपारी आम्ही खाल्ले, कारण काय हे पण नव्हतं जेवायला. आता आम्ही तिघेच होतो दुपारी, तर मग नूडल्सच खाल्ली आम्ही होती ती. आणि आता पोरांनी जाऊन चायनीजवरून पार्सल घेऊन आले. पोरांना आमच्या गुरुवार नाही माहिती ना सोमवार नाही माहिती, काय सगळ्या वारांना खातात. तर आणला नसता, पण मोनिश एक 2-4 दिवस 2-3 दिवसापासून व्हेजच खात होता ना शिर्डीला गेलेला, तर तो बोलला मला काय आता राहत नाही, मी जाऊन घेऊन येतो बोलते चायनीज. म्हणजे की त्याने चिन्मयला पण आणला, दोघे भाऊ गेलेले, जाऊन आणला ना जेवले ते, जाऊन झोपायला पण गेले. 10:45 वाजल्यात रात्रीचे. एक कसं लागते भात?
मस्त.
भारी लागतं ना गरम गरम?
मस्त मस्त.
तर थोडासाच बनवले ना आपल्यापुरताच, त्याच्यामध्ये कसा वस्तू थोडीशी बनवल्या तर अजून चविष्ट लागते ना, होते ना. जामच भारी लागते आजचा भात. आणि असं एकदम मऊसूत झालं आहे. तर मंडळी आता एक 11:45 वाजल्यात रात्रीचे आणि आता व्हिडिओचं पण मी एंड करते. आता सगळी कामं पण आवरल्यात, जेवलो, सगळं आवरलं. त्याच्यानंतर ताईंनी थोडीशी प्रॅक्टिस करायला सांगितलेली घरामध्ये. ब्लाऊजचा माप म्हणजे काढायचा होता, जो माप लिहून दिलेला होता तो, तर तो माप पण आता काढून झाला आहे. आणि आज ना एक ब्लाऊज रेडी केला आहे मी, तर त्याला हातशिलाई पण थोडीशी करायची होती, तर ती आता उद्या करेन, कारण की आता 11:45 वाजले आणि काल रात्री एक 1:45 वाजेपर्यंत जागी होती या मोनीची वाट बघत, त्याच्यामुळे झोपच काय पूर्ण नाही झाली. तर चला अजून एक अर्धा पाऊण घंटा अजून आहे व्हिडिओ एडिट करायचा, तर तो पण करून घेते. म्हणजे झोपायला मला एक 12:30 1 वाजेलच. तर आता ब्लॉगचं मी एंड करते, कारण का व्हिडिओ एडिट केली तर ती उद्या तुम्हाला पाहायला भेटेल, नाहीतर मग उद्या पण सगळी कामं आवरण्यामध्ये, क्लास हे ते त्याच्यामध्येच वेळ निघून जाईल. तर चला, तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला म्हणजे बाय बाय.